आपल्याला माहीत असेल की गेल्या आठवड्यातच 16 मे रोजी जे आहे कल्याण लोकसभेचे खासदार आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेच्या माध्यमातून युवा सेना आपल्या दारी हा उपक्रम जो आहे तो शुभारंभ झाला होता. त्याच अनुषंगाने जे आहे आज या ठिकाणी युवा सेना आपल्या दारीची पहिली चौकसभा आमचे बेलापूर विधानसभेचे अध्यक्ष महेश कुलकर्णी यांच्या माध्यमातून जे आहे ते आयोजित केली होती आणि जे विविध समस्या आहेत त्यासाठी जे आहे युवा सेना जे आहे तत्पर आहे सोडवण्यासाठी, असं आव्हान या ठिकाणी या चौकसभेच्या माध्यमातून आज आम्ही केलं.
आतापर्यंत तक्रारी जसं आपण चौकसभा जी आहे ती पहिली नवी मुंबईची शाखा, शाखा क्रमांक 1 या ठिकाणी आपण केली आहे. जसं आपण तुर्भे स्टोअरमध्ये थांबलो आहे, जसं आपण इथे कार्य पूर्वीपासूनच करत आलो आहोत. इथे स्टँडिंग पण आपले शिवसेनेचे नगरसेवक आहेत, कुलकर्णी साहेब असतील, आम्ही आहे आणि ते विविध समस्या आपण ऑलरेडी बरेचसे 90% समस्या आपण सोडवल्या आहेत. काही समस्या आपल्याकडे आल्या आहेत, त्यावरती सुद्धा काम चालू आहे. तसंच पुढे सगळे प्रश्न जे आज आपल्याकडे आले हे पुढील येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्याचा पण आपण मार्ग काढू आणि लवकरात लवकर पूर्ण प्रश्न हे आपण सोडून घेऊ. सगळ्यात जास्त समस्या आपल्याकडे जे आल्या आहेत आता, कारण आपल्या इथे तुर्भे स्टोअरमध्ये बघितलं गेलं तर आपल्या इथे मोरबे धरणाचं पाणी नसून MIDCचं पाणी येतं आणि त्यामुळे आपल्याकडे पाणीचं शॉर्टेज आहे. त्यासाठी आपण नवीन एक टाकीचं निर्माणसुद्धा केलं आहे. तरी पण MIDCकडनं पाणी येत नसल्यामुळे आपल्या इथे पाणी पुरवठा तेवढ्या लोकांना देत नाही आहे, देता येत नाही आहे. आता रात्री बेरात्री आपल्या इथे 2 वाजता 3 वाजता जशी टाकी बंद केली तशी इथे पाणी येत जाते. त्यासाठी आम्ही निवेदन वगैरे आम्ही लवकरच कमिशनर साहेबांकडे जाऊ. काही आणखी बरेचसे समस्या आल्या आहेत, काही जे नवीन कनेक्शन्स वगैरे जे येणार आहेत, कारण इथे जे पाण्याचं कनेक्शन वगैरे झालं होतं हे खूप 10, 15, 20 वर्ष पूर्वीचे कनेक्शन्स आहेत. बऱ्याचशा ठिकाणी ते चांगले गेले सुद्धा आहेत आणि त्याचं रिप्लेसमेंटचं कामसुद्धा चालू आहे. त्याच्यामध्ये पण प्रत्येक बऱ्याचशा जागेवर ते प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केला आहे आणि थोडेफार जागा आहेत ते पावसाळ्यामुळे किंवा काही अडचणींमुळे किंवा मटेरियल्स लवकर अवेलेबल झाले नाही मुळे तो थोडेफार बाकी आहेत, ते पण पूर्ण मटेरियल वगैरे सगळे आहेत. या पावसाळ्याच्या सीझनमध्ये हे पूर्ण 100% काम मटेरियलसोबत हे सगळे जे आले ते पूर्ण होतं. ब्रिजची तक्रार आपल्याकडे येत होती, जसं की आपण मागच्या वेळी म्हटलं होतं, जे ब्रिजची डिझाईन आपण चेंज केली होती, ते ब्रिजची डिझाईन आपल्याकडे अप्रूव्ह होऊन आली आहे आणि जसं तुम्ही बघत असाल ते पूर्ण शेड वगैरे पण हे पुढे घेतलं आहे, जे त्यांनी शटर्स लावले आहेत. रोड वायडनिंगचं थोडंफार काम चालू झालं आहे त्यांचं, त्यामध्ये त्यांचा पुन्हा अप्रूव्ड प्लॅनसुद्धा आला आहे आणि फुल फ्लेजमध्ये हे काम मागच्या एक 4 दिवसापासून हे कामसुद्धा चालू झालं आहे.